नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त खमंग अशी थालीपीठं दाखवणार आहे आणि ही थालीपीठं आज आपण रताळ्यापासनं बनवणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. गेल्या आठवड्यात कार्तिकी एकादशी झाली तेव्हा ही रताळी आणली होती, तर त्यातली 2 रताळी शिल्लक होती, तर त्याची आज मी तुम्हाला ही थालीपीठं दाखवत आहे. तर इथे ही 2 रताळी मी घेतलेली आहेत, ती स्वच्छ पाण्याने धुतली, त्याची सालं काढून घेतली आणि कुकरमध्ये याला साधारण मी 3 शिट्ट्या करून ही रताळी शिजवून घेतलेली आहेत. उकडलेली रताळी थंड होऊन द्यायची आहेत, तोपर्यंत थालीपीठाला आणखीन काय काय साहित्य लागेल ते बघूया. घरामध्ये 1 वाटी भरून उपासाच्या भाजणीचं पीठ शिल्लक होतं, तर ते पीठ घेतलेलं आहे. तसेच त्याच्यामध्ये आता मी अर्धा वाटी नाचणी आणि ज्वारीचं पीठ घातलेलं आहे. तसेच 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 1 टेबल स्पून पांढरे तीळ लागणार आहेत, अर्धा टेबल स्पून ओवा आणि हळद लागेल आणि 1 टेबल स्पून लाल तिखट आणि गोडा मसाला लागणार आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मी चवीनुसार सेंधव मीठ घातलेलं आहे आणि आता हे सगळे जिन्नस हाताने छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत इथे रताळीसुद्धा थंड झालेली होती, तर ती आता मी मॅश करून घेतलेली आहेत. त्यानंतर आता याच्यावर मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता याच्यात मॅश केलेली रताळी घालायची आहेत. रताळ्यामध्ये थोडासा पाण्याचा अंश असल्यामुळे आधी याच्यामध्ये आपण पाण्याचा वापर करायचा नाही आहे. रताळं घालून झाल्यावर परत एकदा हाताने हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि आवश्यकता वाटली तरच पाणी घालून हे थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे. या थालीपीठाचं पीठ मळायला मला याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घालावं लागलं, तर पाणी घालून हे मी पीठ छान मळून घेतलेलं आहे. तर आता 10 मिनटं हे आपल्याला रेस्टिंगला ठेवायचं आहे आणि त्यानंतर थालीपीठं बनवायला घ्यायची आहेत. हे बघा, नेहमीप्रमाणे मी इथे थालीपीठ थापून घेतलेलं आहे. एकीकडे तवासुद्धा तापायला ठेवलेला आहे, तर त्याच्यावर आता ही थालीपीठं मस्त खमंग अशी भाजून घेऊयात. थालीपीठाला आता साईडनी मी तेल सोडलेलं आहे आणि आता हे थालीपीठ दोन्ही बाजूने छान भाजून घेऊयात. हे बघा, मस्त खमंग असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. तर अशा प्रकारे सगळी थालीपीठं बनवून घ्यायची आहेत.
मस्त गरमागरम खमंग अशी ही रताळ्याची थालीपीठं तयार झालेली आहेत. चवीला खूप छान झालेली आहेत. तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.